नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी वर्गाची मराठी विषयाची वर्गपूर्व तयारी यामध्ये मुलाखत पाहणार आहोत. मुलाखत म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला प्रश्न विचारून, संवाद साधून त्यांच्याबद्दलची वैयक्तिक व व्यावसायिक माहिती मिळवणे म्हणजे मुलाखत घेणे होय. मुलाखतीसाठी योग्य प्रश्न तयार करावे लागतात. अशा प्रश्नांना प्रश्नावली म्हणतात. आज आपण या ठिकाणी एक विद्यार्थी त्यांच्या शिक्षकाची मुलाखत घेत असलेले पाहणार आहोत. चला तर मग पाहूया शिक्षकांची होत असलेली मुलाखत.
तुमचं नाव काय आहे सर? शिवाजी तात्याराव कदम. तुम्ही कुठे राहता सर? मी माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे राहतो. सर, तुम्ही हे काम किती वर्षापासून करता? मी हे काम गेल्या वीस वर्षापासून करत आहे. सर, लहानपणी तुम्हाला काय व्हावेसे वाटायचे? लहानपणी मला मोठे झाल्यावर शिक्षक व्हावेसे वाटायचे. तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का सर? हो, मी करत असलेलं काम मला खूप आवडतं, कारण ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आयुष्यात जे काम कराल ते आवडीने व लक्षपूर्वक करा आणि खूप अभ्यास करून देशाचे आदर्श व यशस्वी नागरिक बना, हाच माझा तुम्हाला संदेश राहील. धन्यवाद सर.
अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कुटुंबातील आई, बाबा, काका, काकू, आजी, आजोबा यांची मुलाखत घेऊन त्यांनी दिलेली उत्तरे आणि तुम्ही विचारलेले प्रश्न वहीत लिहून त्याचा सराव करायचा आहे. तसेच तुमच्या परिसरातील शिक्षक, पोस्टमन, शेतकरी, ग्रामसेवक, सरपंच, विविध व्यावसायिक, नर्स, डॉक्टर इत्यादी व्यक्तींशी खालील प्रश्नांच्या आधारे संवाद साधा. मिळवलेली माहिती वर्गात सांगा.